ज्ञानेश्वर महाराज. अशी रत्न वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती शिवाजीराजांनी त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि आमचे तरुण करतात का? आमच्या तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन अनेक योद्धे त्या ठिकाणी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन ज्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःचं कर्तृत्व गाजवलं, त्या महाराष्ट्रातील तरुण तरुणी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेत नाहीये, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. अठ्ठावीस जानेवारी सोळाशे पंचेचाळीस हा दिवस, या दिवशी अठ्ठावीस जानेवारी सोळाशे पंचेचाळीस या दिवशी रांझेगावच्या पाटलांनी एका स्त्रीवरती बदलम केला होता. बदलम म्हणजे बलात्कार केलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी समजली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तळपायाच्या मस्तकात गेली. पाटील म्हणजे गावचा राजा, पाटील म्हणजे गावचा प्रमुख. आताच या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हे हिंदवी स्वराज्य आता कुठेतरी उमलतंय, आता कुठेतरी फुलतंय. आणि अशा वेळेस एका जबाबदार अधिकाऱ्यानं असं कृत्य करावं. छत्रपती शिवाजी महाराजांची तळपायाच्या मस्तकात गेली. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा तांडव सुरू झाला. आता शिवाचा तांडव सुरू झाला. जटाटवी गलत जल प्रवाह पावित असतले गलवलंब लंबितम भुजंग तुंग मालिकम डमाट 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 डमनी नादमड्डमरवयम चकार चंद तांडवम तनतुन शिव शिव. छत्रपती शिवाजी महाराजांना राग आला, अनावर झाला आणि त्यांनी आदेश सोडले सैन्याला, पाटील जिथं दिसेल तिथं त्याचा मुसक्यावरून माझ्यासमोर हजर केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य गेलं. त्या रांझे या गावामध्ये गेल्यानंतर तो पाटील त्या ठिकाणी मदमस्तमध्ये होता. कोण शिवाजी, शिवाजींना मी शिवाजी मानत नाही अशा मस्तीमध्ये होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने त्याच्या मुसक्या आवळल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर ज्यावेळेस त्या पाटलाला उभा केला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय होतं फक्त सोळाशे पंचेचाळीस, पंधरा वर्ष. आणि पंधराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी आदेश दिला, माझ्या स्वराज्यातील स्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या या पाटलाचे हात पाय कलम करा, त्याचा चौरंग बना, चौरंग. आदेशाची अंमलबजावणी झाली. आणि त्यावेळेची शिक्षा काय अशी शिक्षा नव्हती. म्हणजे आता जर या महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर असं वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर ही वेळच आली नसती, आणि असते असते तर अशी कृत्य करण्याची करण्याची कोणाची हिंमतच झाली नसती. एवढा कडक कायदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये होता. त्यांनी स्वतःचा घरातील व्यक्ती सखुजी गायकवाड त्याची एका स्त्रीकडे वाकडी नजर गेली म्हणजे त्याचे डोळे काढलेले होते. हा चौरंग केला या पाटलाचा. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली तीसला जन्म आहे, पंधरा वर्ष वय रोहितराव त्यांचं. आणि पंधराव्या वर्षी त्यांनी आदेश दिला या पाटलाचा चौरंग करा. चौरंग आपण कुठं बघतो?
पूजेच्या वेळेस मांडलेला असतो चौरंग. चौरंग करा म्हणजे काय, इथून हात काढा आणि गुडघ्यातून पाय काढा, दोन्ही हात दोन्ही पाय चौरंग. आणि चौरंग केल्यानंतर काय करायचं तर ते इन्फेक्शन होऊ नये म्हणून उकळलेलं तूप असले तुपामध्ये त्याचे हात बुडवायचे, ती जखम भरून येते. आणि आयुष्यभर त्याला लक्षात राहिलं पाहिजे की आपल्याला कशाचं शिक्षा शिक्षा कशाची नेमकी झाली. आत्ताचे कायदे इतके विचित्र आहेत, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीनं बलात्कार केला तर ती व्यक्ती आयुष्याला त्या ठिकाणी आपलं आयुष्य काढते तुरुंगामध्ये, पण त्याला शासन होत नाही. हे दुर्दैव आहे आपलं. त्यामुळं या महाराष्ट्र सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील आदर्श घेऊन जर ती शिक्षा अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्येच काय संपूर्ण देशामध्ये बलात्कार होणारच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन कालखंडामध्ये जे शासन अवलंबलं ते शासन जर आपण आपल्या या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला, फक्त म्हणायचं की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आत्ता नेमक्या या घटना काय होत आहेत याच्याकडे जर आपण बारकाईने बघितलं तर आम्हालाच लाज वाटते की आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये राहतो याची. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आज तरुणाईपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग आले, अनेक वाईट प्रसंग आले, अनेक बिकट प्रसंग आले आणि त्या बिकट प्रसंगावरही छत्रपती शिवाजी महाराजांनी धैर्याने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज सामोरे गेलेले आपल्याला पाहिलं.